नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. दिवाळी सण संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशभर आणि देशाच्या बाहेर देखील मोठ्या उत्साहात आनंदात साजरा केला जातो. आज आपण पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील मांडकी या गावात आहोत आणि ग्रामीण भागातील दिवाळी जर पाहिली तर वेगवेगळ्या प्रकारे ही दिवाळी साजरी करताना आपणाला पाहायला मिळते. आज मांडकी गावातील सावंत परिवाराकडून ही जी दिवाळी साजरी केली जाते, म्हणजे हे कुटुंब मुंबईमध्ये राहणारं हे कुटुंब आहे. गावाकडे सणां दिवशी तसेच यात्रे दिवशी हे कुटुंब इकडे येतं. शेतकरी परिवारातील हे कुटुंब आहे आणि ही जी मुलं आहेत त्यांचे नातवंड असतील किंवा त्यांची मुलं असतील, तर आपण जर पाहिलं तर या पद्धतीने हा जो दिवाळीतला किल्ल्याचा उपक्रम आहे तो आनंदाने आणि उत्साहाने करताना पाहायला मिळतात. अतिशय सुंदर असा हा किल्ला बनवलेला आहे. म्हणजे किल्ल्याचं जे स्वरूप आहे या कृतीतून त्यांनी अगदी आर्किटेक्चर या लहान मुलांमध्ये कशा पद्धतीने घडवलं जातं हे छत्रपती शिवाजी महाराज देशाचे आराध्य दैवत यांनी हे बाळकडू दिलेलं आहे आणि ते ह्या लहान मुलांवरती त्याचा परिणाम किती झालेला आहे ते आपल्याला या माध्यमातून पाहायला मिळतं. अतिशय छान असं पहा, इथे वेगवेगळ्या प्रकारची इथे चित्र ही किल्ल्यावर ठेवलेले आहेत. मावळे असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील आणि सुंदर रांगोळी काढलेली आहे, दिवे लावलेले आहेत, लाईटची व्यवस्था केलेली आहे आणि ही सर्व ही बालचमूंची टीम या किल्ल्याचे हे आर्किटेक्चर आणि सिव्हिल इंजिनियर आहेत हे छोटे. तर आपण सर्वप्रथम यांचे नाव आणि कशा पद्धतीने आणि किती दिवस हा उपक्रम केला. काय नाव तुझं बाळा?
सार्थक दळवी.
आणि हा जो किल्ला आहे किती दिवसापासून तुम्ही ह्याच्यासाठी करत आहात काम?
दोन दिवस.
दोन दिवस लागले. काय नाव तुझं?
सिद्धेश जगताप.
हे किती दिवस तुम्ही करत होता हे?
दोन.
दोन दिवस. कसं वाटतंय किल्ला वगैरे बनवल्यावर काय? हं?
भारी.
हं?
भारी वाटते.
हे का किल्ला म्हणजे हे काय आहे सर्व, हे काय माहिती आहे का तुला? नाही. ते मूर्ती कोणाची आहे?
महाराजांची.
महाराजांची आहे. महाराजांबद्दल माहिती आहे तुला? म्हणजे महाराजांबद्दल लहान मुलांना देखील खूप म्हणजे आकर्षण महाराजांचं व्यक्तिमत्व लहान मुलांच्यात पाहायला मिळतं. काय बाळा नाव तुझं?
अद्वैत सावंत.
अद्वैत, कुठे असतो तू?
मी मुंबईला.
मुंबईला असतो. दिवाळीत तू गावाकडे येतो. काय सांगशील किल्ला बनवताना कसं वाटतं तुला?
चांगलं वाटतं.
छान वाटतं. कोण कोण येतात तुम्ही गावी मग?
मी माझे मी मम्मी पप्पा आजी बाबा काका काकी सगळे.
अ, किती दिवस सुट्टीवर आलायस तू?
माहीत नाही आता ते.
दिवाळीची अ, सुट्टी कशी घालवतो तू गावाकडे?
चांगले म्हणजे छान.
काय काय करतो उपक्रम दिवाळीच्या सुट्टीत?
किल्ला बनवणे, फटाके फोडणं, सगळं.
हम्म. आपल्यासोबत अद्वैतच्या आजी आहेत.
खेळणं.
अ, आजी, काय नाव आपलं?
माझं नाव कल्पना सावंत आहे.
हम्म.
मुलं जे हे काय करतात ते बघून खूप छान वाटतं.
हम्म. आपल्यासोबत अ, आणखी एक आणखी एक आहे, आर्किटेक्चर आहे छोटा, सिव्हिल इंजिनियर आणि अतिशय हुशार ही अ, बालचमू आणि बालमूर्ती आहे.
मेन आर्किटेक्ट.
काय नाव तुझं बाळा?
माझं नाव सूरज संतोष दळवी.
किल्ला तुम्ही बनवला, काय संकल्पना होती डोक्यात दिवाळीत किल्ला बनवायचा?
हा.
सर्वजण टीम एकत्र आली तुमची, अ, काय भावना काय होती तुमची, काय सांगशील?
म्हणजे हा. म्हणजे ह्या वेळेस वाईस थोडं वेगळं करूशी वाटलेलं, कारण की जी नाही मिळत त्याने तर करायचं होतं.
हां
म्हणजे जी मिळेल ते करायचं होतं.
हां कशा पद्धतीने केला किल्ला, काय सांगशील?
म्हणजे म्हणजे दगडी घेतली, त्याच्यात एक रचले, पहिला बेस तयार केला, मग त्याच्यावर ते दगडाने म्हणजे ते हे केलं, ते उभं केलं.
डोक्यात विचार होता का असा काय, क- हा किल्ला महाराजांचा, हा किल्ला आपण कृतीत उतरवायचा, कोणता किल्ला?
हम्म. म्हणजे वाटलं नव्हतं एवढं होईल, पण झालं.
हम्म.
हा.
चित्र कोणकोणते आहेत या किल्ल्यात?
आता शिवाजी महाराज आहेत, संभाजी महाराज आहेत, त्यांची अशी पिढी न पिढी आहेत.
ओके, वेगवेगळ्या प्रकारचे मावळे आहेत.
हम्म. हा.
नंतर अ, त्या अ, ज्या किल्ल्याच्या बाजूबाजूला राहणारी जी वेगवेगळी पात्र आहेत ती आहेत, बरोबर ना?
हा. हम्म. हा.
कसं वाटतं दिवाळी कशी साजरी करता तुम्ही सर्व मुलं? शहरातील तुमचा मित्र आलेला आहे आणि तुम्ही ग्रामीण भागातील अ, चांगल्या शाळेतही शिकता तुम्ही, काय सांगशील?
हा. हा. काय सांगायचं आता, केलंय तेच.
छान वाटतंय ना?
हा.
अ, आपल्यासोबत अ, माधव सावंत आहेत. अ, मुंबईला असतात, बी पी टीत रिटायरमेंट घेतलेले असं हे व्यक्तिमत्व आहे. अतिशय अ, लहान मुलांना अ, मार्गदर्शक असं, नेहमीच आमच्यासारख्यांनाही मार्गदर्शक असं हे व्यक्तिमत्व आहे. अ, मामा म्हणतात त्यांना, सावंत मामा सर्व गावामध्ये. मामा, काय सांगाल, कशा पद्धतीने या मुलांनी केलं आणि कसं वाटतं दिवाळीला तुम्हाला गावाकडे?
सुट्टीमध्ये गावाकडे यायला पाहिजे. आपली संस्कार आपल्या मुलांना माहीत असले पाहिजेत. आपली नाळ गावाशी आपली जोडलेली आहे, ती नाळ तुटली नाही पाहिजे, एवढंच वाटतं.
या मुलांनी हा उपक्रम केलाय, काय सांगाल? ह्या मुलांवरती ह्या गोष्टी रुजवणं किती महत्वाचं आहे, याच्यातून खरं काय मिळतं ह्या मुलांना, काय सांगाल?
ह्याच्यातूनच त्यांना महाराजाच्या महाराजाबद्दल माहिती मिळते आणि जो उत्साह, शौर्य, इतिहास हा त्यांना माहीत पडावा, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश असतो.
महाराजांचं आर्किटेक्चर हे कुठल्या कॉलेजमध्ये न जाता देखील अशा पद्धतीचं आज कित्तो कित्येक वर्षांचं हे आर्किटेक्चर ते आपल्याला पाहायला मिळतं आगळं वेगळं. आता जर पाहिले तर ब्रिज लगेच कोल-, कोलमडून पडतात, घरं पडतात, परंतु आज किल्ले पाहिले तर ह-, कित्येक शेकडो वर्षे पूर्वीचे हे किल्ले आपल्याला आहे तसेच पाहायला मिळतात.
Yes, right right.
काय सांगाल?
अद्भुत, ह्याच्या पलीकडे शब्दच नाही माझ्याकडे.
आणि या ही जी मुलं आहेत, लहान मुलं, या कमी वयात त्यांना आर्किटेक्चर, सिव्हिल यासारख्या म्हणजे वास्तुविशारद वगैरे या गोष्टी शिकायला मिळतात. म्हणजे किती प्रेरणादायी हे व्यक्तिमत्व होतं महाराजांचं.
यस, प्रेरणादायी हेच मला शब्द वापरायचे होते, पण मला सुचेनाच. ही प्रेरणा ह्यांना मिळावी हाच माझा उद्देश असतो. गावाला आणून गाव आणि शहरापासून आपण खूप तुटलेलो आहोत, आपल्या श गावापासून आपण खूप तुटलेलो आहेत. त्यासाठीच सणासुदीला तर यायलाच पाहिजे आपण, आणि गावची नाळ आपली राहिली पाहिजेत. आपली माणसं, आपलं गाव, हे आपलं संस्कार, आपले सण सगळ्यांना माहीत व्हायला पाहिजेत, हा उद्देश आहे.
अ, मांडकी हे गाव कृषीप्रधान पुरंदर तालुक्यात नावाजलेलं असं गाव आहे आणि किल्ला, गड हे दोन अक्षरी शब्द आहेत, परंतु त्यामागची जी संकल्पना आणि प्रेरणा जी आहे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अद्भुत असा अतुलनीय इतिहास आणि त्याच्या मागचं जे हे वास्तुविशारद असेल, नंतर सिव्हिल असेल, हे अतिशय वाखाणण्याजोगं होतं आणि त्याचीच ही प्रतिकृती आपणाला या किल्ल्याच्या माध्यमातून या लहान मुलांकडून पाहायला मिळते.